मराठी सिनेसृष्टीमध्ये अशा चित्रपटाची एंट्री होणार आहे जिथे सस्पेन्स, मनोरंजन आणि ड्रामा सर्व एकत्रच पाहायला मिळणार आहे. आणि हा चित्रपट आहे गाडी नंबर सतराशे साठ. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च झालाय आणि ट्रेलरमधूनच समजलं की हा फक्त पिक्चर नसणार आहे तर पूर्ण पॅकेज असणार आहे. लाफ्टर, सस्पेन्स आणि ड्रामाचं पॅकेज. प्रत्येक पात्राचं रहस्य वेगळं आहे, प्रत्येक वळणावर वेगळा ट्विस्ट आहे. त्यामुळे हा गाडी नंबर सतराशे साठ एक ॲडव्हेंचर आहे. मनोरंजनाचा धमाका असलेला हा चित्रपट चार जुलैला प्रदर्शित होणार आहे. दमदार कलाकारांच्या उत्कृष्ट अभिनयाने हा चित्रपट भरलेला आहे. त्यामुळे ट्रेलर नंतर आता चित्रपट पाहण्याची उत्सुकता प्रेक्षकांना लागली आहे. या चित्रपटामध्ये आपल्याला एका पैशाच्या बॅग भोवती सर्व गूढ उलगडताना दिसणार आहे. आणि आता सगळ्यांना एकच प्रश्न पडलाय की बॅग कुठे आहे? या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे चार जुलैला. या चित्रपटात priyadarshini indalkar, shubhankar tawde, prathamesh Parab, Prasad Khandekar, Suhas Joshi, Shrikant Yadav हे उत्तम कलाकार आहेत. त्यामुळे चित्रपटाला आणखी रंगत आली आहे.
तर मंडळी, आपण आताच पाहिलं गाडी नंबर सतराशे साठचा ट्रेलर प्रदर्शित झालाय आणि हा अगदी धमाकेदार ट्रेलर आहे. हा ट्रेलर बघून तुम्हाला देखील चित्रपट कधी प्रेक्षकांच्या भेटीला येणार त्याची उत्सुकता नक्कीच असेल. हा चित्रपट चार जुलैला सर्वांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये मुख्य कलाकारांच्या भूमिकेत आहेत प्रियदर्शनी, सुदर्शन तावडे आणि prathamesh parab हे आपल्याला मुख्य कला मुख्य भूमिकेत दिसणार आहेत. तर ही गाडी नंबर सतराशे साठ कुठपर्यंत जाते हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्ही हा चित्रपट पाहणार का हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत पाहत रहा Time Maharashtra. कॅमेरामन अनिकेतसह मी संचारी आकेरकर, Time Maharashtra.